या महाराष्ट्र भूमी शाहू फुले आंबेडकर छत्रपतींना मानणारा भूमी आहे, त्यामुळे सुसंस्कृत राजकारण इथं होणं शंभर टक्के आहे. कारण इथल्या विचारधारेचं या मातीमध्ये संतांची भूमी आहे, या मातीमध्ये एकमेकांना मिसळून माणुसकीनं राजकारण चालू आहे. आमच्या भागात पण तसंच आहे. या.
महाराष्ट्राचं राजकारण जे आहे सुसंस्कृत राजकारण आपण मानतो. पूर्ण भारतामध्ये जे आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक सुसंस्कृत राजकारण, एक महान राजकारण म्हणून जे ओळखण्यात येते. बिहारचं राजकारण असू दे, उत्तर प्रदेशचं असू दे, तमिळनाडूचं असू दे, कुठलंही राज्याचं राजकारण जे आहे महाराष्ट्राच्या राजकारणासमोर टिकत नाही. कारण महाराष्ट्राचं राजकारण असं आहे ज्या ठिकाणी विरोधकाची सुद्धा जे इज्जत केली जाते, विरोधकासोबत सुद्धा जे मैत्री ठेवली जाते. याचं उदाहरण म्हणल्यावर स्वर्गवासी श्री गोपीनाथ मुंडे साहेब व आपल्या देशमुख साहेबांची जे मित्रता, काँग्रेस आणि भाजपामध्ये होते दोघ जण, लेकिन त्यांची मित्रता जी एवढी जबरदस्त होती की एकमेकाच्या सन्मान कार्यक्रमामध्ये सुद्धा जे आहे ते भेट देत होते आणि एकमेकाचा जे प्रचार सुद्धा ते करत होते. सोलापुरामध्ये जे आहे चेतन नरोटे काँग्रेसचे नेता आहेत आणि शिंदे साहेब जे आहेत आपले शिवसेनेचे नेता आहेत, परंतु तरी देखील त्यांची मित्रता एवढी आहे की एकमेकाच्या प्रचार सभेमध्ये ते जात होते. तर असा जे आहे एक जबरदस्त मित्रता जे आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये बघायला भेटते. आपल्या विश्वांना जवळ घ्या. आणि तुमचं नाव सर? सागर कोळी साहेबांची. तर याच मित्रांबद्दल जे आपण या ठिकाणी बोलणार आहोत त्यांच्यासोबत आपण वार्तालाप करणार आहोत. एक मित्र जे भाजपकडून आहे आणि एक मित्र जे या ठिकाणी शिवसेनेचं कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत. तर त्यांचे वैचारिक मतभेद जरी असले तरी मित्रता जे आहे एकमेकाची जे ते रिस्पेक्ट करतात, तर त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. तर साहेब, कसं चाललंय तुमचा प्रचार पूर्ण?
आमचं विचारधारा जरी वैचारिक विचारधारा जरी वेगळी असेल तर खरं पाहता आम्ही दोघंही एकाच विचारधारेतून वर आलेले माणसं आहेत. कारण ज्यावेळेस विश्वास असू दे, आम्ही असू दे, ह्या हिंदुत्वाचं किंवा भगव्याचं काम करत होतो आम्ही त्यावेळेस एकत्रच होतो. पण वैचारिक विचार जर बाजूला ठेवून खरं पाहता भारतीय जनता पार्टीने आज जे दोन उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, एक वळसंग जिल्हा परिषद गटासाठी आदरणीय मान्य श्री रामप्पा चिवडशेट्टी सावकार यांचं नाव जरी या भागात ऐकलं यांच्यावरती एकही डाग नाही. आणि हा माणूस असा आहे चोवीस तास लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध असणारा एकमेव व्यक्ती म्हणून रामप्पा चिवडशेट्टी सावकार यांचं नाव घेतलं जातं. त्याच दृष्टिकोनातून एक तळागाळातील सर्वसामान्यांच्या कुटुंबातील येणारा बलवान गोचुर्वे हा नागरिक आजच्या गावचा आदरणीय दादांनी त्या सर्वसामान्य कुटुंबातील एका पोरावरती विचार देऊन किंवा विश्वास ठेवून पंचायत समितीची उमेदवारी दिली. त्या उमेदवाराला आमच्या गावातील व पंचक्रोशीतील लोकांनी डोक्यावर घेऊन निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. याच्या मागचे कारण काय? कुठल्याही वैचारिक किंवा कुठलीही गोष्ट नाहीये. एक फक्त या लोकांचा विचारधारा एकच आहे, विकास. याच्या व्यतिरिक्त आम्हाला राजकारण करायचं नाही. टीका टिप्पणी, जात धर्म पंथ विरहित फक्त विकासाचं राजकारण या अक्कलकोट विधानसभेमध्ये व्हावं म्हणून या दोन्ही उमेदवारांना निवडून देण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रचार आणि त्यांच्यासोबत फिरत आहोत. म्हणून आम्हाला आमच्या सर्व या पंचक्रोशीतील नागरिकांना सुद्धा हे सांगायचं आहे आणि आमच्या मित्र जे आज विश्वा आहेत, विचार जरी वेगळे असतील पण त्यांना सुद्धा असं वाटतं की हा खरं या दोन्ही उमेदवारावरती कुठल्याही प्रकारचा डाग किंवा हे उमेदवार कुठल्याही राजकीय विरोध किंवा कुठल्याही राजकीय डावपेचातून वर आलेले माणसं नाही आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील आणि अतिशय व्यवस्थित सुजाण आणि सुसंस्कृत हे दोन्ही उमेदवार आहेत. म्हणून आम्ही आज आव्हान करतो या दोन्ही उमेदवाराला आपण भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.
विश्वांना ह्यांनी आता सांगितले की त्यांच्या उमेदवारावर जे कसल्याही प्रकारचा डाग नाहीये, त्यांचे उमेदवार जे तळागाळातून काम करून वर आलेले उमेदवार आहेत. तर तुमचं मत काय याच्याबद्दल पूर्ण, आणि तुमच्या शिवसेनेबद्दल तुम्ही काय बोलू इच्छिता नागरिकांना?
सर्वप्रथम या महाराष्ट्र भूमी शाहू फुले आंबेडकर छत्रपतींना मानणारा भूमी आहे, त्यामुळे सुसंस्कृत राजकारण इथं होणं शंभर टक्के आहे. कारण इथल्या विचारधारेचं या मातीमध्ये संतांची भूमी आहे, या मातीमध्ये एकमेकांना मिसळून माणुसकीनं राजकारण चालू आहे. आमच्या भागात पण तसंच आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाऊ शिंदे यांच्या पक्षाचे उमेदवार आरिफभाई कुरेशी आहेत. या राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी मेत्रे साहेब एका राजकारणाच्या विरहित असणारे म्हणजे सामान्य कुटुंबातील असलेले आरिफभाई कुरेशी यांना त्यांना तालुक्याच्या राजकारणाचा कोणताही गंध नसताना त्यांना जिल्हा परिषदची तिकीट देऊन त्यांना लढवण्याची संधी दिली. सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली. त्याबद्दल मला खात्री आहे या भागातील सामान्य लोक हे आरिफभाई कुरेशीला म्हणजेच धनुष्यबाणाला मतदान देतील. कारण आधी पंचायत समिती जिल्हा परिषद लढवून सत्ता भोगलेले लोक भाजपमध्ये उमेदवार आहेत. आमच्याकडे सत्ता न भोगणारा फर्स्ट टाइम थांबणारा उमेदवार आहे. त्यासाठी ह्या ते वळसंग भागातील लोक ह्या गोष्टीचा नक्कीच विचार करणार आणि धनुष्यबाणाला मतदान करणार. खाली दिनकर नारायणकर आहेत, ते आपले पंचायत समितीचे उमेदवार आहेत. ते सामाजिक कामामध्ये, सोशल कामामध्ये ऍक्टिव्ह आहेत आणि आजूबाजू गावामध्ये त्यांचा संपर्क चांगला आहे. आणि आम्हाला वाटतंय आमचे दोन्ही सीट या भागात धनुष्यबाणाचे बसतील. आणि सर्वांना मतदारांना आव्हान आहे की अनाथाचा नाथ एकनाथ भाऊ उद्या वळसंगला त्यांची मोठी जाहीर सभा होणार आहे. त्या जाहीर सभेसाठी या भागातील सर्व माता भगिनी आणि बंधू मित्र परिवार तिथे उपस्थित राहावं आणि एकनाथ साहेबांचा विचार ऐकावा आणि त्यांचं मत सात तारखेला धनुष्यबाणाला घालावं असं मी ह्या भागातील जनतेला आवाहन करतो, नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक शेवटचं विचारतो, हा वेळ कमी आपल्याकडे.
दोन्ही पक्ष जे आहेत केंद्रामध्ये पण युतीमध्ये आहेत, राज्यामध्ये युतीमध्ये आहेत, तर महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि इथं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कशा प्रकारे युती का झाली नाही, याच्याबद्दल दोघांचं काय मत आहे?
खरं पाहता हा निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती हा निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते. सर्वच कार्यकर्त्यांना एका एका ठिकाणी न्याय देता येत नाही म्हणून त्या हा महाराष्ट्र शासनाचा युतीत असलेला पक्ष स्वतंत्रपणे लढत आहेत, कारण त्यांच्याही पक्षात इच्छुकांची गर्दी जास्त आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा इच्छुकांची गर्दी जास्त आहे. या हा निवडणूक जसं कार्यकर्त्यांचा आहे म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय भेटावा म्हणून आम्ही स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय आदरणीय या अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी घेतलेला आहे. ते तरी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
अगदी माझा मित्र सागर ते बोलले ते बरोबरच आहे, पण ह्या भागामध्ये कसं आहे, सर्व काँग्रेसचे उमेदवार, सर्व काँग्रेसचे पुढारी आता कसं आहे भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आमच्या सोबत जे म्हेत्रे साहेबांचे समर्थक आहे, म्हेत्रे साहेबांवर जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी आणि आज जे आरिफभाई कुरेशी आहे तेच एक प्रकार आहे, कारण सर्व वर्षांचे पुढारी भाजपमध्ये गेले असताना सुद्धा आरिफभाई कुरेशी हे म्हेत्रे साहेबा सोबत उभारलेत आणि संघर्षात साथ दिलेत, म्हणून आज त्यांनी आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. त्यासाठी मी सांगतो, या येणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषद वर शिवसेनेचे भगवा फडकणार आहे, कारण सत्ता गोळाबेरीज करण्यासाठी आमचे म्हेत्रे साहेब माहीर आहेत. त्यासाठी म्हेत्रे साहेबांना या भागात तोड नाही. बरे काय काय असेल ना, विधानसभेत आमचं हार झाला असेल, ते मशीन घोळ असेल ते, पण येत्या काळामध्ये आपण दाखवून देऊ जनतेसाठी आणि ह्या खऱ्या तालुक्याचे भाग्य विधाते आणि खरे या तालुक्याचे पाणीदार आमदार कोण असेल तर मान्य सीतारामजी म्हेत्रे साहेब आहे. हे येत्या काळात ही जनता दाखवून देईल.
अजून एक शेवटचा, जर दोघांचीही सीट बहुमतापर्यंत पोहोचले नाहीत तर युती करून आपलं जिल्हाध्यक्ष निवडण्याचा प्रयत्न कराल का तुम्ही?
जिल्ह्याच्या वेगळ्या तालुक्यामध्ये म्हेत्रे आणि कल्याण शेट्टी युती कधीच होऊ शकत नाही, हे सर्वांना जनतेला पण माहित आहे. काळ्या दगडावरची पांढरी रेग नाही, आपल्याकडे भगवी रेग आहे आनंदगेची, भगवी रेग मारत असतो आपण.
तुम्हाला काय वाटतंय, युती होऊ शकेल का ह्याच्या सभापतीसाठी?
युती होण्याचा प्रश्नच येत नाही. आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी नेतृत्व दादांनी केलेलं आहे तिथलं रिझल्ट तुम्ही बघून घ्या. अक्कलकोटचं नगर परिषद असू दे, महेंद्रगिरी नगर परिषद असू दे आणि सोलापूर महानगरपालिकेचं इलेक्शन असू दे, एक हाती सत्ता दादांनी मिळवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणारा जिल्हा परिषदेचा निकाल सुद्धा
तसेच दुधनीत पण दुधनीत पण आमच्या एक हाती सत्ता म्हेत्रे साहेब आणलेत.
नक्कीच येणाऱ्या जिल्हा परिषदला सुद्धा एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीचा असणार आहे, म्हणून ह्यात तीळ मात्र शंका नाही. आणि हे वरचे दादा जे निर्णय घेतील ते सर्वसामान्य कार्यकर्ते मान्यच करतील असं काही नाहीये.
बाकी हे राजकारण संपल्यानंतर ही आपली जोडी आहे ना कायमस्वरूपी राहणार आहे. विचारांनी मिळालेली जोडी आहे. हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी जुळलेली माझी आणि सागरची दोस्ती आहे. सागरला मी तेच सांगतो की आम्ही ह्या प्रस्थापनच्या विरोधात राहू आणि सामान्य जनतेशी राहू आणि सा- शाहू फुले आंबेडकरांचा विचार या भागामध्ये रुजवू. त्यासाठी मी सागरला आवाहन करतो, भविष्यात आमच्या सोबत तुम्ही असावं असा माझी अपेक्षा व्यक्त करतो.
अशीच ही जबरदस्त अशी मित्रता आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली. दोन्ही वेगवेगळ्या पक्षाचे असून सुद्धा या ठिकाणी विचार एकच आहे, त्यांचे हिंदुत्वाचाच विचार आहे, परंतु एकाचं हिंदुत्व वेगळं आहे आणि एकाचं हिंदुत्व वेगळं आहे आणि दोघांचा एकच विचार आहे की तळागाळातल्या लोकांचं भ- भलं व्हायला पाहिजे, जी लोक मेहनत करत आहेत, जी लोक खरंच त्रासलेले आहेत त्या लोकांची सेवा व्हायला पाहिजे, हे जे त्यांचा उद्देश आहे. असेच जे तळागाळातून गेलेले ही नेते आहेत ते भविष्य आहे आपल्या सोलापूरचा, ज्यामध्ये जे पुढे ही लोक जे पुढील पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये तुम्हाला पंचायत समिती व जिल्हा परिषदाच्या अ, पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांचं नाव येईल, हे सुद्धा जे निवडणुकीला थांबतील आणि ह्यांच्या सभांमध्ये मी सुद्धा तुम्हाला दिसेन आपले मित्र म्हणून, आपले भाऊ म्हणून. तर मला ह्यांचं भविष्य जे एकदम अ, उज्ज्वल दिसत आहे. आज जसं महेशदादा बिराजदारांचं नाव आपल्या पंचकोशीमध्ये वाढलेलं आहे तसं या दोन कार्यकर्त्यांचं सुद्धा वाढेल आणि हे दोन कार्यकर्ते सुद्धा पुढे जाऊन जे आहे आपल्या सोलापूरचं नाव मोठं करतील, ही जी इच्छा आहे.
आमचं वळसंग जिल्हा परिषद वळसंग भाग मोठं झालं पाहिजे, तालुक्यातच सोलापूरमध्ये वळसंगचं नाव गाजलं पाहिजे, एवढंच अपेक्षा आपलं.
बस, तर धन्यवाद साहेब, खूप खूप.